येवला येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये रॅबीज इंजेक्शन शिल्लक नसल्यानं जनतेचे आरोग्य वाऱ्यावर सोडले की काय असा सवाल उपस्थित होतोय आज देखील दोन रुग्णांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्यानं संबंधित रुग्णांनी येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय गाठलं मात्र रेबीज इंजेक्शन शिल्लक नसल्यानं त्यांना माघारी फिरावं लागलंय तालुक्यातील अंदरसूल नगरसूल येथील आरोग्य केंद्रामध्ये देखील रेबीज उपलब्ध नसल्यानं आश्चर्य व्यक्त केला जात आहे याबाबत आरोग्य याबाबत वारंवार तक्रार असून जनतेला वाऱ्यावर सोडलं की काय मग येथील रुग्णालयातील अधिकारी झोपा काढतात की काय असा प्रश्न आता सहज उपलब्ध होतोय न्यूज लोकतंत्र 18 साठी आयूब शाह एवढं आमणाला खूप प्रिय आहे आता अँटी रेबीज नो स्टॉक आहे त्यामुळे डॉग डॉगबॉयचे पेशंट आपण देऊ नाही शकणार तुमची आता पैसा नाही दोन काय करणार आहे तुम्ही आपण हायर सेंटरला रेफर करू जिथे अवेलेबल असेल कारण की स्टॉकमध्ये जाणं नाही तर अवेलेबिलिटीच नाही वगैरे कुत्रे चावले पैसे नाही माझ्याकडं ना, तुम्ही कुठे आलेले इकडे सरकार दवाखाने चालू काय डॉक्टर लोक काय बोलते तुम्हाला नाही म्हणजे इंजेक्शन नाही म्हणजे आमच्याकडे सातशे शिल्लक हा आता आता केवढं का घरी जाणार आहे कुठं जाणार आहे இப்போ தான் ஒன்று அந்த சொல்கிறேன் அதுக்குள்ளே